नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख प्रकरणामधला महत्वाचा आरोपी krushna aandhle हा फरार आहे. krushna aandhle नेमका गेला कुठे? कृष्णा आंधळेचा खून झालाय का? krushna aandhle नेमका आहे कुठे? असे माध्यमामधून प्रश्न विचारले जाऊ लागले, पोलिसांना विचारले जाऊ लागले, CID ला विचारले जाऊ लागले आणि एकंदरीतच पोलिसांद्वारे, CID द्वारे, या सगळ्यांद्वारे हे सगळे प्रश्न जे आहेत ते सरकारला विचारले जाऊ लागले की नेमका बाबा krushna aandhle कुठे गेलाय, कृष्णा आंधळेचा मर्डर झालाय का, krushna aandhle हा नेमका कुठे गायब आहे, अशा प्रकारचे प्रश्न सरकारला विचारले जाऊ लागले. परंतु याचं उत्तर कुठंही पोलिसांकडे नव्हतं ना CID कडे नव्हतं आणि एकंदरीतच सरकारकडे सुद्धा नव्हतं. याचं कारण म्हणजे krushna aandhle हा एवढा चालाक चुस्क असा आरोपी आहे, तो पोलिसांना सुद्धा चकवे देऊन आज सुद्धा फरार आहे. परंतु आता कृष्णा आंधळे विषयीची एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. नेमका krushna aandhle त्यामध्ये मर्डर पावलाय का, krushna aandhle मेलाय का, हे सुद्धा बघणं महत्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, krushna aandhle नावाचा आरोपी जरी फरार असला किंवा जरी याच्या मागे वेगवेगळे तर्क वितर्क लावून सांगितलं असलं तरी सुद्धा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये krushna aandhle हा महत्वाचा आरोपी मानला जातो. आणि महत्वाचा आरोपी का मानला जातो तर याचं मुख्य कारण म्हणजे की प्रत्येक आरोपी ज्यांच्या ज्यांच्यावर संतोष देशमुख हत्येमध्ये आरोप झाले ते सगळे आरोपी हे गजाआड आहेत, पोलिसांच्या ताब्यात आहेत, CIDच्या ताब्यात आहेत. परंतु जो महत्वाचा आरोपी आता आपण ज्याला म्हणलं तो krushna aandhle हा फरार आहे आणि त्याच्यामुळेच जास्त महत्व या माणसाला आलेले ते म्हणजे krushna aandhle. कारण जर तो फरार नसता तर तो कदाचित झाकून गेला असता, झाकून गेला असता म्हणण्यापेक्षा त्याची एवढी चर्चा झाली नसती. परंतु तो फरार असल्यामुळे मुख्यतः त्याची एवढी चर्चा होत आहे आणि मुख्य आरोपी म्हणून सुद्धा त्याला संबोधलं जात आहे. आणि बीडच्या लिंबा गणेश परिसरामध्ये आता काय झालेलं आहे, तर गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामध्ये एक मृत्युमुखी माणूस पडलेला आहे. एकाचं तिथं एन्काउंटर म्हणता येईल, एन्काउंटर तिथं झालेलं आहे. ते नेमकं घडलंय काय, तर बीडमध्ये, बीड तालुक्यामध्ये लिंबा गणेश या परिसरामध्ये पवनचक्कीचा प्रकल्प आहे आणि या पवनचक्कीच्या प्रकल्पामध्ये एक चोरी करण्यासाठी टोळी गेलेली होती.
आणि ज्यावेळेस ही चोरी करण्यासाठी टोळी गेली त्यावेळेस चोरी करताना तेथील जे सुरक्षा रक्षक होते त्या सुरक्षा रक्षकांनी या टोळीला पाहिलं. ज्यावेळेस समोरासमोर यांची पाहिलं गेलं यांना, त्यावेळेस सुरक्षा रक्षकांनी त्यांना पकडण्याचा तर प्रयत्न केलाच, परंतु काही सुरक्षा रक्षकांकडे गोळ्या होत्या, बंदूक होत्या आणि त्या बंदूक त्यांनी चालवली आणि त्यामध्ये एका चोराचा मृत्यू झाला. आणि ज्यावेळेस हा मृत्यू झाला त्यावेळेस कुठंतरी तर्कवितर्क आता बीडमध्ये लावू लागलेले आहेत किंवा लोकांमध्ये जाऊ लागलेले आहेत की त्यामध्ये आता ती टोळी जी होती ती नेमकी टोळी कुणाची होती, चोरांचं जे टोळकं आलेलं होतं त्यामध्ये कुठं krushna aandhle जो फरार आरोपी आहे त्याचा कुठं हात आहे का, krushna aandhle काही अशा प्रकारची टोळी चालवतो का? कारण जो मुख्य आरोपी या प्रकरणामध्ये मानला जातो, पवनचक्कीच्या वादामधून संतोष देशमुख यांची हत्या झाली होती, तर मग कुठंतरी याचा हात असू शकतो का, अशा प्रकारचा प्रश्न आता लोकांमधून विचारला जात आहे. आणि यामुळेच krushna aandhle याच्यामध्ये आहे का, तर आहे तर ठार झालाय का, अशा प्रकारचे लोक बोलू लागले. आपण म्हणत नाही की कृष्णा आंधळेचीच टोळी होती किंवा krushna aandhle काही अशा प्रकारची टोळी चालवतो किंवा तो तिथं जाऊन मेला आहे, मर्डर त्याचा झाला आहे, परंतु लोकांमधून असे प्रश्न सांगितले जात आहेत, लोक तर्कवितर्क लावले जात आहेत आणि याचं महत्वाचं कारण म्हणजे तो फरार आहे. सरकारवर प्रश्न निर्माण झालेले आहेत, पोलिसावर प्रश्न निर्माण झालेले आहेत, पोलीस यंत्रणेवर प्रश्न निर्माण झालेले आहेत, सीआयडीच्या यंत्रणेवर सुद्धा, सीआयडी ऑफिसरवर सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेले आहेत. कारण महत्वाचा आरोपी संतोष देशमुख हत्या प्रकरणामधला जे की कडी घेऊन हिंडत आहे, कुठेतरी त्याच्याकडे एक मोठी कडी असू शकते आणि या कडीमुळेच तो फरार आहे का असा प्रश्न देखील आता विचारला जात आहे. आणि त्याच्यामुळेच krushna aandhle नेमका फरार आहे तर कुठे आहे, कृष्णा आंधळेचा शोध हा का लागत नाही आहे, ही लोकांची सार्थ भूमिका आहे आणि लोकांची भूमिका असणं सुद्धा गरजेचं आहे. कारण हगवणे कुटुंबामध्ये किंवा हगवणे जे आपण बघितलं अत्याचार एका वैष्णवीचा कशा प्रकारे झाला होता त्यांच्या सुनाचा, आणि त्या हगवणे कुटुंबाचा लवकरात लवकर एका 2 दिवसाच्या आत त्यांचा शोध घेण्यात आला. मात्र krushna aandhle जो अजून फरार आहे त्याचा शोध हा पोलिसांना सीआयडीला लागत नाही. त्याच्यामुळेच पोलिसावर प्रश्न निर्माण लोक करतायत, सीआयडी वर लोक निर्माण प्रश्न करतायत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, krushna aandhle नक्की कुठे असू शकतो, पोलिसांना याचा शोध नक्की कधी लागू शकतो आणि लागू शकतो तर लागू शकतोच का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला सुद्धा विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर जे आपण सांगत असतो, आपल्या माध्यमातून जे आपण सांगत असतो ते सगळ्या लोकांच्या भावना असतात, लोकांमधून ज्या काय भावना येतात ते आपण मांडण्याचा प्रयत्न करत असतो.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या भावनासोबत. धन्यवाद.